नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. हॉटेल उद्घाटनाच्या समारंभाप्रसंगी उत्कृष्ट सूत्रसंचालन कसं करावं याची स्क्रिप्ट या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला देतोय. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. तर एक, कार्यक्रमाची सुरुवात. उदाहरणार्थ भाग्यश्री हॉटेल आहे आणि त्या हॉटेलच्या उद्घाटन समारंभाचं सूत्रसंचालन आहे. कार्यक्रमाची सुरुवात प्रथमतः स्वागत. तर या प्रसंगी ही चारोळी वापरावी. स्वागताच्या या सुगंधी क्षणी उघडत आहे नवी सुवर्णदारी, भाग्यश्री हॉटेलच्या नावात दडले सुख समृद्धीच्या दारी. मान्यवर पाहुण्यांचे उपस्थित सर्वांचं मी भाग्यश्री हॉटेलच्या वतीनं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण एका ऐतिहासिक क्षणाचं साक्षीदार या ठिकाणी होतोय, ते म्हणजे हॉटेल भाग्यश्रीचा हा शुभारंभ सोहळा. दोन, फीत कापून उद्घाटन. मान्यवर आल्याच्या नंतर मान्यवर प्रथमतः फीत कापतील किंवा कार्यक्रमाच्या शेवटी जसा क्रम असेल त्या पद्धतीनं घ्या. या ठिकाणी आपण दोन नंबरला फीत काप कापून उद्घाटन सोहळा या प्रसंगी हे निवेदन करा. आता आपण मुख्य क्षणाकडे वळूया. उपस्थित मान्यवर, प्रमुख पाहुणे, अतिथी यांच्या शुभ हस्ते भाग्यश्री हॉटेलचा उद्घाटन सोहळा फीत कापून संपन्न होतोय. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते फीत कापून या भव्य दिव्य हॉटेलचा उद्घाटनाचा सोहळा संपन्न करावा. उपस्थितांना विनंती, आपण टाळ्यांच्या गजरात या मंगल क्षणाचं खऱ्या अर्थानं स्वागत करूया. आणि या प्रसंगी सूत्रसंचालकांना ही चारोळी वापरावी. फीत कापता उमटेल मंगलनाद, भाग्यश्रीत वाढो सौख्य संवाद, अन्नपूर्णेचे हे नवे दालन, भरभराटीनं सजो आपल्या सर्वांचं जीवन. तीन, दीप प्रज्वलन. अंधारातून प्रकाशाकडे नेणारा हा संस्कार आहे दीप प्रज्वलनाचा. हॉटेल भाग्यश्रीच्या भविष्यासाठी आजचा दीप म्हणजे मंडळी मंगल प्रकाश. आणि या प्रसंगी ही चारोळी वापरावी. प्रकाशात उमलते प्रत्येक स्वप्न, दीपज्योतीत वसते मंगल चरण, भाग्यश्रीच्या वाटचालीस दीप देवो यशाचा अखंड स्फूर्ती स्रोत. चार, प्रतिमा पूजन. या प्रसंगी ही चारोळी वापरावी. आपल्या भारतीय संस्कृती देवत्वाला नमस्कार करून प्रत्येक कार्याचा शुभारंभ करण्याची आपली अविरत परंपरा आहे. आता आपण भाग्यश्री हॉटेलच्या या कार्यक्रमाचा शुभारंभ देखील गणेशांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतंय. आणि ही चारोळी या प्रसंगी वापरावी. नमते चरणी सुरांचा तोर, भक्तिभावाचा जागो स्फुरण, प्रतिमा पूजनात उमटेल कृपेचा वार, भाग्यश्रीत फुलेल सदैव समृद्धीचं द्वार.
पाच, मान्यवरांचा सत्कार. या प्रसंगी हे निवेदन करा. आजच्या या सोहळ्याचं सौंदर्य वाढवणारे मान्यवर पाहुणे आपल्यामध्ये उपस्थित आहेत. भाग्यश्री हॉटेलच्या वतीनं संयोजकांच्या शुभहस्ते मान्यवरांचा सन्मान सत्कार सोहळा संपन्न होतोय आणि ही त्या प्रसंगी चारोळी वापरावी. मान्यवरांची ही अमूल्य छाया, भाग्यश्रीत नांदो नवी काया, सत्कारात दडले अभिमानाचे दान, टाळ्यांच्या गजरात होऊ दे स्वागत महान. सहा, शुभेच्छा मनोगत. हॉटेल भाग्यश्रीच्या उज्ज्वल भविष्यासाठी आता शुभेच्छा मनोगत व्यक्त करण्यासाठी आपले मान्यवरांना मी निमंत्रित करतोय. तर या प्रसंगी वन बाय वन मान्यवरांचं नाव या ठिकाणी निवेदकांना घ्यावं आणि या प्रसंगी ही चारोळी वापरावी. शुभेच्छांच्या या सुगंधी छटा, भाग्यश्रीत उमलोत यश फुले नवनव्या, मनोगतातून व्यक्त होणारे शब्द देतील यशाचा अखंड प्रदीप्त सोहळा. सात, आभार प्रदर्शन. आजच्या या कार्यक्रमात ज्यांनी मनापासून सहकार्य केलं ते सर्व मान्यवर उपस्थित पाहुण्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि ही चारोळी वापरावी. आपुलकीच्या या सहवासाला मान, आभाराच्या ओंजळीत सादर प्रणाम. भाग्यश्रीचा हा सोहळा संस्मरणीय ठरो, आपल्या प्रेमाशिवाय तो कधी पूर्ण न हो, कधी न पूर्ण न हो. परत एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.